अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देत दिवसा अखंड वीज पुरवठ्याची मागणी जोरदारपणे केली. कमी लोडची लाईट मिळाल्यामुळे दिवसा पिकांना काहीही उपयोग होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी निवेदनात केला आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट म्हटले आहे की रात्रीची वीज आम्हाला नको, कारण सध्या तालुक्यात बिबट्याचा मोठ्या प्रमाणावर वावर वाढला असून नागरिक रात्री बाहेर पडायला घाबरत आहेत. गेल्या काही महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यात अनेक नागरिक गंभीर जखमी झाले असून काहींचा मृत्यूही झाला आहे. अशा परिस्थितीत रात्री वीज देऊन उपयोग नाही, तर दिवसा पिकांना वीज मिळावी यासाठी सुरळीत वीज पुरवठा करणे अत्यावश्यक असल्याचे शेतकऱ्यांनी नमूद केले. निवेदनात विशेष करून साईधाम पाटील परिसरातील मागील व पुढील दोन्ही डीपींना दिवसाचा वीज पुरवठा देण्यात यावा, तसेच ग्रामीण भागातील सर्व डीपींना दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोपरगाव हद्दीतील, वाढीव हद्दीतील आहे ना, बऱ्याचशा भागामध्ये बिबट्यांचा वावर झालेला आहे आणि त्या बिबट्यांच्या वावरामुळे रात्रीचे शेतकरी बाहेर निघायला फार त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशी आमची यांना विनंती केली आम्ही यांना की दिवसाची आम्हाला तुम्ही थ्री फेज लाईट देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. बस.
या ठिकाणी एम एस सी बीवर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी हा जो मोर्चा आणला होता, कारण काही ठिकाणी थ्री फेज चालू आहे दिवसा आणि रात्री सिंगल देता. रात्री ठीक आहे तुम्ही सिंगल द्या, दिवसा थ्री फेज द्या आम्हाला, पण येसगाव भागामध्ये थ्री फेज दिलेली आणि रात्री सिंगल आहे, मग इकडच्या शेतकऱ्यांना का देत नाही आहे? मग हे शेतकरी नाही तर मग कोण आहे? हां, हे काय जनावर आहे का? हां, यांना काही कळत नाही का? मग हे कोणाच्या दबाव खाली आहे का? याला वरून कुठून दबाव आहे का एखाद्या मंत्र्या फंत्र्याचा? त्यांनी ते सांगावं आम्हाला. या अधिकाऱ्यांना आज सांगितलं, आज निवेदन दिलेलं आहे, यांना सांगितलेलं आहे का आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीत आज तुम्ही तुमचा जो जे निवेदन आहे हे तुम्ही वर पाठवून आजच्या आज थ्री फेज द्यायला पाहिजे दिवसा आणि रात्री सिंगल फेज द्या. कारण काय झालेलं आहे त्या भागामध्ये बिबट्याचा इतका धुमाकूळ चालू आहे ना, जर एखाद्या शेतकऱ्याला जर काही झालं ना तर या एम एस सी बीमध्ये मी घुसन आणि मग याला सांगन काय ते, हे त्याशिवाय रखण्यावर येणार नाही. माझं या अधिकाऱ्यांना एकच सांगणं आहे का हे तुमचे जे आहे ना हे जे बाकीचे वायरमन यांना पण समजून सांगा का शेतकऱ्याला त्रास देऊ नका, कारण शेतकरी आधीच बिचारा पिळून निघालेला आहे. एक तर त्या बिबट्यामुळे ना बिचारे कुणीच बाहेर निघाना.
दोन तीन घटना काढल्या
अहो दोन दिवसासुद्धा निघून नाही राहिले.
कालच होता.
दिवसा
आता काल संध्याकाळी सहा वाजता बिबट्या तिथं होता
वन खात्याचे त्यांनी स्विच ऑफ केला फोन.
आणि ते वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी फोन स्विच ऑफ करून टाकला. त्यांना लाजा वाटते नाही, ते दारू पिऊन पडेल होते वाटतं. पण त्यांच्याकडे बी पाहू म्हणा आम्ही सगळे शेतकरी. पण या साहेबांना एकच सांगणं आहे, तुम्ही आजच्या आज हे निवेदन तिथं पाठवायचं संगमनेरला आणि ते तुम्ही तातडीने आज थ्री फेज द्यायचं आणि रात्री सिंगल फेज देईन, हे आम्हाला मान्य आहे.
थ्री फेज.
पण तुम्ही शेतकऱ्यावर अन्याय करू नका. शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर तुमच्यावर आम्ही अन्याय करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना.
रोटेशन पद्धतीने रात्रीची लाईट दिल्या जाते. साधारण दहा वाजता लाईट येते आणि सकाळी पाच वाजता लाईट जाते. तर सध्या बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ चालू आहे. त्यासाठी एम एस सी बीला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. साहेबांनी आमचं निवेदन घेतलं आणि प्रयत्न करतो म्हणून त्यांनी सांगितलं. तरी आम्ही आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे का आम्हाला दिवसाची लाईट ही द्यावी साधारण, आणि दिवसाची लाईट देताना सुद्धा त्याच्यामध्ये लोड लोड व्यवस्थित द्यावा, कारण कमी लोडला देतात, त्याच्यामुळे दिवसा लाईट चालत नाही. रात्रीची लाईट सध्या आम्हाला नको आहे, कारण बिबट्याचा धुमाकूळ फार मोठ्या प्रमाणात आमच्या शेजारूनच ती बालिका ते चार वर्षाची आणि आमच्या निकोलेंच्या आजी यांना म्हणजे गतप्राण झालेले आहे आणि तीन चार लोकांना त्या बिबट्यानी पा पंजे मारणं हे ते प्रकार झालेले आहे. तरी सर्वांनी आम्ही सर्वांनी खबरदारी घेऊन सुद्धा आम्हाला रात्री बाहेर पडताच येत नाही, तर त्यासाठी रात्री लाईट देऊ नये ही विनंती.